काही गोष्टी अशा असतात ज्यांचा कधी अंत होत नाही. ती गोष्ट गोष्टच बनून राहते. अशा गोष्टी इतिहासाचा भाग बनून प्रचलित होतात. अशीच एक गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रातील कोकण भागातली. या भयकथेचं नाव आहे horror Ratnagiri. गोविंदचं मुंबईतील काम सुटलं म्हणून तब्बल पाच वर्षांनंतर तो आपली पत्नी सुलभा आणि त्यांचा दोन वर्षांचा मुलगा मयूरला घेऊन आपल्या मूळ गावी असलेल्या वाड्यात राहायला आला. पण त्या घरात ते तिघे एक रात्रसुद्धा काढू शकले नाहीत. ऐन मध्यरात्री फक्त अंगावरील कपड्यानिशी त्यांनी त्या वाड्यातून पळ काढला. त्यांचं असं म्हणणं होतं की त्या वाड्यात आता पिशाच्चाचा वास आहे आणि ते पिशाच्च वाड्यात कुणालाही राहू देणार नाही. जो त्या वाड्यात जाण्याचा प्रयत्न करेल कदाचित त्याला आपले प्राण गमवावे लागू शकतात. हा वाडा कोकणातील Ratnagiri जिल्ह्यात आहे. त्या वाड्यात जाण्याचं तर सोडाच, त्या वाड्याच्या आसपासही कुणी फिरकत नाही, कारण त्या वाड्यातून रात्री अपरात्री किंचाळण्याचे, विव्हळण्याचे आणि रडण्याचे आवाज ऐकू येतात. एक धूसर काळी सावली त्या घरात आणि त्या घराच्या अंगणात वावरताना दिसते. गावकऱ्यांच्या मनात त्या वाड्याची एक अनामिक भीती घर करून बसली आहे. गोविंद आपली पत्नी आणि मुलाला घेऊन पुन्हा मुंबईला निघून गेला. गोविंदचे नातेवाईक त्याच गावात राहत होते. त्या नातेवाईकांपैकी गोविंदच्या चुलत भावाचे मुंबईला गोविंदच्या घरी येणे जाणे होते. मयूर मोठा झाल्यावर त्याचं लग्न करण्यात आलं. त्यांच्या कुलदेवीचं मंदिर त्याच गावात होतं, म्हणून लग्नानंतर मयूर आपली पत्नी सारिका समवेत कुलदेवीच्या दर्शनासाठी आपल्या मूळ गावी आला. उभयतांनी कुलदेवीची यथासांग पूजा केली. मयूरच्या चुलत काकांनी मयूर आणि त्याच्या पत्नीला गावात असेपर्यंत त्यांच्याच घरी राहण्याचा आग्रह केला. परंतु मयूरची इच्छा होती की आपल्या स्वतःच्याच घरी राहावं. काकांनी मयूरला विनवणी केली की ते घर भूताटकीने बाधित आहे, पण मयूरने काही ऐकलं नाही. उलट मयूरच त्यांना म्हणू लागला, या जगात भूतबीत काही नसतात. भूत ही फक्त माणसाची एक भ्रामक कल्पना आहे. काकांचं न ऐकता शेवटी मयूर आपल्या पत्नीसोबत त्या वाड्यात गेला.
त्याने पाहिलं, त्या घराचं दार अजूनही सताड उघडं होतं, जसे त्याचे बाबा सोडून गेले होते. त्यांनी घरात प्रवेश केला. घर धूळ आणि कोळ्यांच्या जाळ्यांनी भरून गेलं होतं. घरातील खरकटी भांडी तशीच पडलेली होती. कपाटात असलेले कपडे, दागिने आणि पैसे जसेच्या तसे होते. मयूर सारिकाला थोडीफार साफसफाई करण्यास सांगून रात्रीचं जेवण आणण्यासाठी मार्केटला निघून गेला. सारिका साफसफाई करत होती. अचानक तिला पाण्याचा टपकण्याचा आवाज येऊ लागला. ती बाथरूममध्ये गेली. बाथरूमच्या नळातून पाणी थेंब थेंब गळत होतं. तिला आश्चर्य वाटलं, जर इथे कोणी राहत नाही तर नळाला पाणी कसं येईल? सारिका पुन्हा येऊन झाडलोट करू लागली. तिला पुन्हा पाणी टपकण्याचा आवाज येऊ लागला. तिला भीती वाटू लागली. तेवढ्यात तिला असं वाटलं की मयूर आला आहे. तिला दारात मयूर उभा आहे असं वाटत होतं. तिने मयूरला आवाज दिला, तुम्ही आलात का? मग असे दारात का उभे आहेत? पण सारिकाला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. सारिकाला शंका आली, खरंच मयूरच आला आहे की दुसरंच कोणीतरी आहे? तेवढ्यात तिच्यासमोर असलेली खिडकी वाऱ्याने हलत करकर वाजू लागली. दारात उभी असलेली व्यक्ती पुढे पुढे येऊ लागली. सारिकाने पाहिलं, तो मयूर नव्हता, एक धूसर सावली होती. असं वाटत होतं की कुणीतरी म्हातारी स्त्री आहे, पण त्या म्हातारी स्त्रीचा चेहरा मयूरशी मिळता जुळता होता. समोरील दृश्य पाहून सारिका दचकली. तेवढ्यात तिला वाड्याच्या मेन गेटमधून मयूर येताना दिसला. सारिका ओरडतच मयूरकडे धावत जाऊ लागली. सारिकाला असं धावत येताना पाहून मयूरला आश्चर्य वाटलं. सारिका दारात पोहोचली तेवढ्यात तिच्या तोंडावर धाडकन दार बंद झालं. मयूर जोरजोरात दार बडवू लागला. आतमधून सारिकाचा किंचाळण्याचा आवाज येत होता. अचानक सारिकाचं किंचाळणं थांबलं. एकदम चिडीचूप शांतता पसरली. मयूरने पुन्हा दार ठोठावलं आणि सारिकाला आवाज दिला, पण आतून कोणतंही उत्तर आलं नाही. मयूर खूप घाबरला. तो धावतच आपल्या काकांकडे गेला. घडलेला प्रसंग त्याने काकांना सांगितला. मयूर आणि काका दोन चार गावकऱ्यांसोबत कुऱ्हाड घेऊन त्या वाड्यात आले. वाड्याचा दरवाजा बंद होता. गावकऱ्यांनी आपल्या कुऱ्हाडीने दरवाजा तोडून टाकला.
आतमध्ये सारिका बेशुद्ध पडली होती. तेवढ्यात त्यांना ती धूसर सावली दिसली. ती सगळ्यांना बघत खेकसून म्हणाली, निघा माझ्या घरातून, इथे परत कधीच येऊ नका. हा वाडा माझा आहे, निघा. मयूरने सारिकाला उचललं आणि काकांच्या घरी घेऊन आला. तिच्या तोंडावर पाणी शिंपडून तिला शुद्धीवर आणलं. भीतीने तिचं शरीर थरथरत होतं. आता मयूरला विश्वास बसला होता की भूतं असतात. मयूरने काकांना विचारलं, ही काय भानगड आहे? काका म्हणाले, ज्यावेळी तू त्या वाड्यातून सारिकाला बाहेर काढण्यासाठी उचलत होतास तेव्हा मी त्या धूसर सावलीला पाहिलं. ती तुझ्या आजोबांची बहीण सुलक्षणा होती. तिचं लग्न झाल्यावर दोनच दिवसात तिच्या नवऱ्याचं निधन झालं. म्हणून तिच्या सासरच्या लोकांनी तिला अपशकुनी म्हणून हाकलून दिलं. ती माहेरी आली आणि तेथेच राहू लागली. तुझ्या पणजोबांनी संपूर्ण शेतजमीन तुझ्या आजोबांच्या नावे केली आणि हा वाडा सुलक्षणाच्या नावावर केला. पण तुझ्या आजोबा वारंवार तिला हा वाडा त्यांच्या नावावर करण्यास सांगत होते. यावरून दोघांमध्ये खूप भांडणे होऊ लागली. तुझ्या बाबांना मुंबईत नोकरी मिळाली म्हणून ते मुंबईला निघून गेले. आता त्या वाड्यात ते दोघेच राहत होते. काही दिवसांनी सुलक्षणा दिसेनाशी झाली. तुझ्या आजोबांना विचारले असता मला माहिती नाही असं म्हणाले. काही दिवसांनी त्या वाड्यातून दुर्गंधी येऊ लागली. आतमध्ये जाऊन पाहिलं असता तुझे आजोबा मरून पडले होते. त्यांचं प्रेत सडलं होतं, पण त्यांचे डोळे उघडे होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण भय दिसत होतं. याचा अर्थ मृत्यूपूर्वी ते कशाला तरी बघून घाबरले होते आणि त्यातच त्यांचा जीव गेला होता. पण आज जेव्हा सुलक्षणाच्या मृतात्म्याला पाहिलं त्यावरून असा निष्कर्ष निघतो की सुलक्षणा हा वाडा सोडून कुठेच गेली नव्हती. तुझ्या आजोबांनी तिचा खून केला होता. त्यानंतर सुलक्षणाने पिशाच बनून तुझ्या आजोबांना जीवे मारलं. म्हणून मृत्यूनंतरही त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव स्पष्ट दिसत होते. मयूरने पुन्हा त्या वाड्यात कधीच पाऊल न ठेवण्याचा निर्णय घेतला. पण आजही त्या वाड्यात किंचाळण्याचा, विव्हळण्याचा आणि ओक्साबोक्शी रडण्याचा आवाज ऐकू येतो. पण याचा अर्थ असा होत नाही की फक्त कोकणच haunted आहे. अशा घटना कुठेही घडू शकतात. मृतात्मा, पिशाच सगळीकडेच असतात. पण काही लोकांबरोबर अघटित घडलेलं असतं. मृत्यूनंतर सूड घेण्यासाठी अथवा आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी अशी आत्मा पिशाच बनते आणि त्या पिशाच्याचा प्रादुर्भाव प्रामुख्याने दिसून येतो. मग ती दिल्ली असो, गोवा असो व आपली लोकांनी गजबजलेली लाडकी मुंबई असो.
कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या भूतांच्या गावात या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.